खाते चेक करा, पीक विमा जमा होण्यास झाली सुरुवात, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे पीक विमा वाटप संदर्भात, कारण की आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीसचे थकीत पीक विमा रक्कम जी आहे ती वितरण करण्यास सुरुवात झालेली आहे. याच्याविषयी तुम्ही मेसेज देखील बघू शकता. शेतकऱ्यांच्या खात्यावर कोणाच्या खात्यावर सव्वीस हजार, कोणाच्या खात्यावर बारा हजार, कोणाच्या खात्यावर वीस हजार, तर अशा पद्धतीने पीक विमा जो आहे तो वितरण करण्यास सुरुवात झालेली आहे आणि आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडण्यास सुद्धा जमा झालेले आहेत. चला तर जाणून घेऊया कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडत आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळत आहे आणि उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जो आहे तो कधीपर्यंत जमा करण्यात येणार आहे. चला तर जाणून घेऊया सर्व अपडेट. सर्वात प्रथम म्हणजे पीक विमा जो आहे तो कोणता आहे व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार ती आपण जाणून घेऊया आणि त्याच्यानंतर काही निवडक जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे आणि पीक विमा वाटप संदर्भात मोठे बदल देखील करण्यात आलेले आहेत. त्या संपूर्ण गोष्टी आपण जाणून घेणारच आहोत. त्याच्या अगोदर मित्रांनो दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या संदर्भाचा पीक विमा जो आहे तो थकीत रक्कम जी आहे ती राहिलेली ती वितरण करण्याचा आदेश जो आहे तो मुख्यमंत्र्यांनी डायरेक्ट दिलेला आहे. जेवढ्या शेतकऱ्यांचा पीक विमा वाटप करण्याचा राहिला होता सर्व पीक विमा जो आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावर आत्ताच्या आज आजच्या आज जमा करा अशा पद्धतीचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेले आहेत. त्यामध्ये मग गारपीट अनुदान असेल, पीक नुकसान असेल किंवा पीक विमा असेल, हे तीनही प्रकारचं अनुदान, तीनही प्रकारचे पैसे जे ते आज तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी दाबले बटन. हो मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट उपमुख्यमंत्री व मुख्यमंत्री यांनी डायरेक्ट बटन दाबलेलं आहे, तो म्हणजे पीक विमा वाटप करण्यासंदर्भात आज दुपारी शिक सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर तीन वाजल्यापासूनच मेसेज पडायला सुरुवात झालेली आहे किंवा पैसे पडायला डायरेक्ट सुरुवात झालेली आहे. कारण की आता पीक विमा याच्या अगोदर दरवेळेस डी बी टी माध्यमाद्वारे वितरित केला जायचा, परंतु आता हा दरवेळेस डी बी टी माध्यमाच्या व्यतिरिक्त पीक विमा वितरित केला जायचा, परंतु आतापासून पीक विमा जो आहे तो डी बी टीद्वारेच वितरित करण्यात येणार आहे आणि याच्याविषयी महत्त्वपूर्ण अपडेट देखील आली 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 आहे. चला तर जाणून घेऊया आज पैसे जमा होण्यास कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुरुवात झालेली आहे. सर्वात अगोदर म्हणजे दुसऱ्या पद्धतीने पीक विमा वाटप करण्यात येत होता, परंतु आता डी बी टी आल्यापासून डी बी टीद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर जो आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावर केला जाणार आहे आणि आता डी बी टी आल्यामुळे पैसे जे ते टप्प्याटप्प्यानेच वितरित केले जाणार आहेत. याच्या अगोदर कसं होतं, सर्व शेतकऱ्यांना एकसोबत पैसे पडायचे, परंतु आता तसं नाही. डी बी टीची क्षमता जी आहे ती पस्तीस लाख प्रत्येक दिवसाला अकाउंट्सची असते, म्हणजे पस्तीस ते चाळीस लाख अकाउंट्समध्ये एका दिवसाला डी बी टीद्वारे पैसे ट्रान्सफर केले जाऊ शकतात आणि आता यामुळेच डी बी टीमुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जो आहे तो टप्प्याटप्प्याने वितरित केला जाणार आहे. बारा बारा जिल्ह्यांची यादी केलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यामधून आजपासून ती यादी जी आहे सुरुवात झालेली आहे. म्हणजेच काय तर तीन दिवस छत्तीस जिल्हे म्हणजे आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पीक विमा दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस या तीन चार वर्षाचा पीक विमा जो थकीत असेल किंवा बाकी असेल तर सर्व पीक विमा जो आहे तो जमा होण्यास सुरुवातसुद्धा झालेली आहे. चला तर जाणून घेऊया ते तीन दिवस कोणते आहेत आणि छत्तीस जिल्हे कोणते आहेत, ज्या जिल्ह्यामध्ये बारा जिल्हे सर्वात अगोदरचे बारा जिल्हे कोणते आणि कोणाला किती पैसे मिळणार हा तर सर्वात मोठा प्रश्न होता. तर हेक्टरी अनुदान जो तो पिकानुसार तुमचा असणार आहे. मग त्यामध्ये बारा हजार हेक्टरपासून सुरुवात जी आहे ती असणार आहे. काही शेतकऱ्यांना बारा हजार मिळत आहेत, काही शेतकऱ्यांना वीस हजार मिळत आहेत आणि काही शेतकऱ्यांना तीस ते चाळीस हजार सुद्धा पीक विम्याचे मिळत आहेत. तुम्हाला किती पैसे मिळणार हे तुमच्या शेती जमिनीवर अवलंबून आहे. तुम्ही किती कोणत्या पिकाचा पीक विमा भरला होता, सोबतच कोणत्या पिकामध्ये तुम्हाला नुकसान झालेलं आहे, अशा पद्धतीने सर्व कॅल्क्युलेशन करून तुम्हाला तुमच्या खात्यावर पैसे जे ते सोडण्यात येणार आहेत. मग त्यामध्ये तुम्हाला पंधरा हजार मिळू शकतात, वीस हजार मिळू शकतात किंवा तुमच्या जमिनीनुसार पन्नास ते साठ हजार सुद्धा मिळू शकतात. आता यादी कशी पाहिजे किंवा यादी कुठे पाहायला मिळते तर मित्रांनो, ऑनलाईन यादी जी आहे ती जाहीर झालेली आहे पीक विम्याच्या वेबसाईटवर. आपण ती लवकरच तुम्हाला कशा पद्धतीने पाहिजे त्याच्याविषयी तुम्हाला माहिती देणार आहोतच. आता यादी तर पाहिली म्हणजे एकूण बावीस जिल्ह्यांची यादी जाहीर झालेली आहे आणि या बावीस जिल्ह्यामध्ये आजपासून वितरण करण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही म्हणाल इतर जिल्ह्यांचं काय, तर त्या जिल्ह्यामध्ये देखील पैसे वितरण करण्यास सुरुवात होणार आहे, परंतु सर्वात अगोदर या बावीस जिल्ह्यांचा पीक विमा जो तो क्लिअर केला जाणार आहे. चला तर जाणून घेऊया त्या बावीस जिल्ह्यांची यादी कोणती आहे व कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जो आहे तो वितरित केला जाणार आहे त्याच्याविषयीची संपूर्ण डिटेल अपडेट. तर सर्वात प्रथम म्हणजे पीक विम्याची सुरुवात वाटपाची सुरुवात जी आहे ती कुठून होणार आहे तर ती होणार आहे मित्रांनो धाराशिव जिल्ह्यामधून. त्याच्यानंतर लातूर आहे, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर आहे, त्याच्यानंतर अहिल्यानगर आहे, सोलापूर, जळगाव व बुलढाणा. तर या जिल्ह्यामधून सर्वात अगोदर पीक विमा वितरण करण्याची सुरुवात जी आहे ती केली जाणार आहे. याच्यानंतर मित्रांनो मग इकडे पाहिलं तर नाशिक असेल, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये, रायगड असेल, मग त्यामध्ये या जिल्ह्यामध्ये उद्या पीक विम्याची वाटप जे आहे ते केलं जाणार आहे. आणि त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी मग नागपूर साईडला किंवा वर्धा, चंद्रपूर आपण म्हणू शकतो त्या साईडला पीक विमा जो आहे तो वितरित केला जाणार आहे. आत्ताची सर्वात मोठी अपडेट ही आहे मित्रांनो. आणि सर्व महत्त्वपूर्ण म्हणजे नमो शेतकरी योजनेचे पैसे देखील मुख्यमंत्र्यांनी वितरण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांना दुहेरी लाभ जो आहे तो मिळणार आहे. नमो शेतकरीचे पैसे तर मिळणारच, सोबतच पीक विमा देखील शेतकऱ्यांच्या खात्यावर जो आहे तो जमा करण्यात येणार आहे. आत्ताच तारीख जी आहे ती जाहीर केलेली आहे नमो शेतकरी योजनेसंदर्भात. तारीख मित्रांनो नवीन जाहीर केलेली आहे, ती तारीख कोणती आहे ती देखील आपण तुम्हाला लगेच सांगणार आहोत. तर आता याच फिक्स तारखेला नमो शेतकरी योजनेचे पैसे देखील तुमच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. त्याच्यानंतर महत्त्वपूर्ण म्हणजे काय केल्यानंतर शेतकऱ्यांना लगेच पैसे पडणार त्याच्याविषयी आपण एक स्पेशल डेडिकेटेड व्हिडिओ बनवलेला आहे. व नमो शेतकरी योजनेचे पैसे देखील आता पंधरा ऑगस्टपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. परंतु हे पैसे जर पाहिजे असेल तर असतील तर त्वरित हे काम करा. आपल्या चॅनलवर दोन व्हिडिओ उपलब्ध आहेत, ते दोन व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्यामध्ये तुम्हाला आपण व्यवस्थितरित्या समजून संपूर्ण गोष्टी समजून सांगितलेल्या आहेत. कोणते काम केल्याच्यानंतर तुम्हाला पीक विमा जो आहे तो मिळणार आहे किंवा तुम्हाला डायरेक्ट नमो शेतकरी योजनेचे पैसे कोणते काम केल्याच्यानंतर मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही साईडला पाहू शकता, तिथे देखील क्लिक करून तुम्ही पाहू शकता किंवा आपल्या डायरेक्ट चॅनलवर जा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. परत भेटूया पुन्हा तसे एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.